जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये झालेल्या मुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे जायकवाडीच्या धरणातून सर्व गेटमार्फत गोदावरी नदीपात्रामध्ये विसर्ग करण्यात आला होता. ह्याचबरोबर गोदावरी पात्रालगत असलेल्या अनेक गावांना ह्या गोदावरीला आलेल्या महापुरामुळे प्रचंड फटका देखील बसल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. अनेक गावाचा संपर्क तुटला होता. ह्याचबरोबर गोदालगत असलेल्या शेतजमिनी अक्षरशः ह्या महापुरामुळे खरडून गेल्याने शेतकऱ्यांचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. सध्या शासनाने पंचनाम्याचा घाट न घालता या गोदाकाठच्या लगत असलेल्या ज्या शेतजमिनी आहेत त्या ठिकाणचं ज्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्यात यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यातून केली जात आहे. आज जर पाहिलं तर गोदालगत काठावर असलेल्या शेतजमिनी अक्षरशः खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं शेती पिकाचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. खरीपाच्या पिकावर शेतकऱ्यांनी अनेक स्वप्न रंगवले होते, परंतु गोदावरीला आलेल्या महापुरामुळे शेतजमिनी ज्या आहेत त्या ठिकाणी खरडून गेलेल्या आहेत आणि ह्या शेतजमिनीमध्ये असलेले खरीपाचे पिकं जे आहेत ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या स्वप्नाचा जो आहे तो चुरोडा देखील झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे.